नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहन सिद्धांतावरील विचार. खरं तर हा प्रश्न आपण प्रकल्प म्हणून अभ्यासणार आहोत. आपल्या एका व्हिडिओला एका विद्यार्थ्याने कमेंट केली आणि त्याने सांगितलं की मला दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहनावरील विचार प्रकल्प बनवून द्या मॅडम. त्याच्या आग्रहाखातर आजचा हा व्हिडिओ मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच हा व्हिडिओ त्याच्यासाठी आणि आपणा सगळ्यांसाठी अतिशय फायद्यासाठी राहणार आहे. तर हा आजचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी अभ्यास करूया. दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहन सिद्धांतावरील विचार. ब्रिटिश राजवटीच्या काळात भारताच्या आर्थिक अधपतनाची खरी कारणे शोधून काढण्याचे कार्य अत्यंत धाडसाने आणि शास्त्रीय पद्धतीने करणारे पहिले भारतीय अर्थतज्ञ म्हणजेच दादाभाई नौरोजी होय. त्यांनी भारतातील दारिद्र्य, कृषी संकट, उद्योगधंद्यांची पडझड आणि भांडवलाच्या टंचाईमागील मूळ कारणांवर सखोल अभ्यास करून ब्रिटिश साम्राज्याने भारताचे आर्थिक शोषण कसे केले हे अत्यंत काटेकोरपणे जगासमोर मांडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांच्या मते भारतातून इंग्लंडकडे नेणार म्हणजे भारतातून इंग्लंडकडे सातत्याने नेला जाणारा निधी हा नैसर्गिक व्यापाराचा प्रवाह नव्हता, तर शोषणाच्या धोरणातून निर्माण झालेला एकतर्फी संपत्तीचा हा काय होता, ओघ होता. संपत्ती वहन सिद्धांताने ब्रिटिश प्रशासनाच्या आर्थिक धोरणांचे खरे स्वरूप उघड केले. भारतातून कर, शुल्क, नफा, पगार या विविध मार्गांनी मोठ्या प्रमाणात पैसा हा बाहेर जात असल्याने त्यांनी दाखवले. परिणामी भारतात भांडवलाचा तुटवडा, कुपोषण, दुष्काळ, औद्योगिक मागासलेपणा आणि रोजगारांच्या संधींची घट यांसारख्या गंभीर समस्या निर्माण झाल्या. विद्यार्थी मित्रांनो, याच कारणामुळे दादाभाई नौरोजी यांचा ड्रेन थेअरी भारतीय आर्थिक इतिहासात तसेच स्वातंत्र्य लढ्याच्या बुद्धिजन चळवळीत अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. आता आपण आपल्या सिद्धांताकडे वळतोय. दादाभाई नौरोजी यांच्या मते ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात निर्माण होणारी संपत्ती भारताच्या विकासासाठी वापरली जात नव्हती, तर ती विविध मार्गांनी इंग्लंडकडे नेली जात होती. दादाभाई नौरोजी यांच्या मते संपत्ती वहनाचा सर्वात गंभीर परिणाम म्हणजे भारतात भांडवलाची टंचाई निर्माण होणे होय. ब्रिटिश अधिकारी व व्यापार भारतातून मिळालेले उत्पन्न भारतात खर्च करत नव्हते. त्यांचे वेतन, व्यापारी नफा, होम चार्जेस या स्वरूपात खर्च इंग्लंडला पाठवले जात होते. एकूणच दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहन सिद्धांत भारताच्या आर्थिक शोषणाचे वास्तव उघड करणारा अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे. या सिद्धांतामुळे स्वातंत्र्याची गरज केवळ राजकीय नसून आर्थिकही आहे हे भारतीयांना स्पष्टपणे समजले होते.
दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहन सिद्धांत आपण आकडेवारी आणि तक्त्याने अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या तक्त्यामध्ये आपण भारतातून इंग्लंडकडे जाणाऱ्या संपत्तीचे अंदाजे वार्षिक वहन या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पहिल्या रकान्यामध्ये आपण घटक आणि दुसऱ्या रकान्यामध्ये आपण अंदाजे वार्षिक रक्कम कोटी रुपयामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण तक्त्यामध्ये पाहू शकता. म्हणजे त्या तक्त्यातून दिसते की भारतातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न कसे परदेशाकडे जात होते. त्यानंतर आपला दुसरा तक्ता आहे संपत्ती वहनामुळे भारतावर झालेले परिणाम. क्षेत्र दिलेलं आहे, म्हणजे कुठलं क्षेत्र आहे, शेती क्षेत्र आहे, उद्योग क्षेत्र आहे की रोजगार जीवनमान क्षेत्र आहे, आणि त्याचा परिणाम आपण या ठिकाणी तक्त्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेती क्षेत्रामध्ये शेती क्षेत्र त्याचा काय परिणाम झाला की गुंतवणुकीचा अभाव आणि शेतकऱ्यांचं दारिद्र्य वाढलं. त्यानंतर उद्योग आहे, उद्योगामुळे काय झालं की औद्योगिकरणाचा अभाव वाढला, रोजगारामुळे बेरोजगारीत वाढ झाली. म्हणजे हे इथे काय दिलेलं आपण संपत्ती वहनामुळे भारतावर झालेले परिणाम लक्षात घ्या. संपत्ती देशाबाहेर गेल्याने देशांतर्गत काय झालेला आहे, विकास खुंटलेला आहे, असे या तक्त्याच्या द्वारे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसरा तक्ता आहे आपला भारत आणि इंग्लंड यांची आर्थिक स्थितीची आपण तुलना केली आणि हे कितवं शतक होतं विद्यार्थ्यांनो, 19वं शतक होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भारताच्या संपत्तीवरच इंग्लंडचा कसा औद्योगिक विकास झाला हे आपण या ठिकाणी पाहिलं. त्यानंतर चौथा तक्ता आहे दादाभाई नौरोजी यांच्यामध्ये संपत्तीचे वहनाचे स्रोत. या ठिकाणी स्रोत आणि स्वरूप मी ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच वरील आकडेवारी व तक्त्यांवरून स्पष्ट होते की ब्रिटिश राजवटीत भारतातून मोठ्या प्रमाणात संपत्ती इंग्लंडकडे वाहून जात होती. हा प्रवाह थांबला असता तर भारताची आर्थिक स्थिती आज आपली सुधारली असती. म्हणूनच दादाभाई नौरोजी यांनी संपत्ती वहन सिद्धांताला भारताच्या दारिद्र्याचे काय केलं, मुख्य कारण मानलं आहे. आता संपत्ती वहनाचे मार्ग या ठिकाणी मी मुद्दे तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला मुद्दा आहे आपला ब्रिटिश अधिकाऱ्यांचे वेतन व निवृत्ती वेतन. भारतामध्ये कार्यरत असलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचे मोठे वेतन भारतातून दिले जात होते. हे अधिकारी निवृत्त झाल्यावर इंग्लंडमध्ये स्थायिक होत आणि पैसा तिथेच खर्च करत. यामुळे भारतीय संपत्ती परदेशात वाहून जात होती. दुसरा मुद्दा आहे आपला भारतातून इंग्लंडला पाठवलेले कर. भारतातून कुठे, इंग्लंडला पाठवलेले कर. भारत सरकार विविध स्वरूपात इंग्लंडला आर्थिक रक्कम पाठवली जात होती. यामध्ये भारताच्या संरक्षणाचा खर्चही इंग्लंडवर दाखवला जात होता. याचा थेट भार भारतीय जनतेवर पडत होता. तिसरा मुद्दा आहे आपला व्यापारी नफा व गुंतवणूक परतावा. ब्रिटिश व्यापारी भारतात व्यवसाय करून मोठा नफा मिळवत होते. हा नफा भारतात पुनर्गुंतवणूक जात नव्हता, म्हणजे पुनर्गुंतवणूक केली जात नव्हता. तो थेट इंग्लंडला नेला जात असल्याने भारताचा विकास काय झालेला आहे, खुंटलेला होता.
चौथा आहे आपला गृहकर्ज. त्यानंतर आहे संपत्ती वहनाचे भारतावर झालेले परिणाम. आता संपत्ती वहनाचा भारतावर काय काय परिणाम झाला, तर भारताची वाढती दारिद्र्य स्थिती. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात दारिद्र्याची स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर औद्योगिक, दुसरा मुद्दा आहे आपला औद्योगिक मागासलेपणा. म्हणजे औद्योगिक क्षेत्रात काय झालेलं होतं, मागासलेपणा निर्माण झाला होता. ब्रिटिश उद्योगांना मात्र भारतातून कच्चा माल मिळत नव्हता. देशांतर्गत गुंतवणूक न झाल्यामुळे भारतीय उद्योगांचा काय झाला, विकास झाला नाही. यामुळे भारत औद्योगिकदृष्ट्या काय झाला, मागे राहिला. तिसरा मुद्दा आहे आपला आर्थिक स्वावलंबनाचा अभाव. नक्कीच भारताची अर्थव्यवस्था परावलंब बनली. देश स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकत नव्हता आणि हेच आर्थिक गुलामगिरीचे लक्षण होतं. तिसरा आहे आपला पॉईंट दादाभाई नौरोजी यांचे महत्त्व, म्हणजे ब्रिटिश आर्थिक शोषणाचे शास्त्रीय विश्लेषण. दादाभाई नौरोजी यांनी ब्रिटिश राजवटीतील शोषण भावनिक नव्हे तर आर्थिक आकडेवारीच्या आधारे स्पष्ट केले. त्यांनी संपत्ती वहन सिद्धांत मांडून भारतातून इंग्लंडकडे जाणारा संपत्तीचा मागोवा घेतला. यामुळे ब्रिटिश सत्तेचे खरेच आर्थिक स्वरूप जगासमोर आले. दुसरा मुद्दा आहे आपला भारतीय राष्ट्रीय चळवळीला बौद्धिक अधिष्ठान. तिसरा मुद्दा आहे आपला भारताचे दारिद्र्याचे खरे कारण स्पष्ट झाले. नक्कीच भारताची गरिबी ही नैसर्गिक नसून मानवनिर्मित आहे, हा ठाम निष्कर्ष त्यांनी मांडला. ब्रिटिश आर्थिक धोरणामुळेच भारत गरीब राहिला हे त्यांनी पुराव्यांसह सिद्ध केले. यामुळे भारतीयांमध्ये आत्मभान आणि जागृती काय झाली, निर्माण झाली. चौथा मुद्दा आहे आपला आधुनिक भारतीय अर्थशास्त्राचा पाया घालणे. दादाभाई नौरोजी हे आधुनिक भारतीय अर्थशास्त्राचे जनक मानले जातात. आर्थिक इतिहास, राष्ट्रीय उत्पन्न व दारिद्र्य यांना त्यांनी शास्त्रीय अभ्यास केला. यांचा त्यांनी काय केला, शास्त्रीय अभ्यास केला आणि पुढील भारतीय अर्थतज्ञांना त्यांच्या विचारांनी काय केलं, मार्गदर्शन केलं. पाचवा मुद्दा आहे आपला आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा आवाज पोहोचवणे. ब्रिटिश संसदेत निवडून गेलेले पाहिले भारतीय म्हणून त्यांनी भारताचे प्रश्न मांडले. भारतावरील अन्याय त्यांनी जागतिक व्यासपीठावर उघड केला. यामुळे भारतीय प्रश्नांना आंतरराष्ट्रीय काय झालं, महत्त्व प्राप्त झालं. आणि सरतेशेवटी या प्रकल्पाला आपण काय करतो, सारांश लिहितो. सारांश मी थोडक्यात दिलेला आहे. तुम्ही अजून तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला प्रकल्प समजला त्या पद्धतीने तुम्ही सारांश लिहू शकता. दादाभाई नौरोजी यांचा संपत्ती वहन सिद्धांत ब्रिटिश राजवटीतील आर्थिक शोषण स्पष्ट करतो. भारतातून इंग्लंडकडे होत असलेला संपत्तीच्या प्रवाहामुळे भारत गरीब, मागास आणि परावलंबी बनला. हा सिद्धांत भारतीय आर्थिक इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि स्वातंत्र्य लढ्याच्या वैचारिक पायाभरणीत त्याचे मोलाचे योगदान ठरते. इथे आपला प्रकल्प संपतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रकल्प लिहिताना तुम्हाला महाविद्यालयातून प्रकल्प वही दिली जाते. त्या प्रकल्प वहीवर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती लिहायची असते आणि त्यानंतर आपल्याला अनुक्रमणिका असते. आता मी तुम्हाला इथे अनुक्रमणिका दिलेली नाही, कारण प्रकल्प लिहिताना प्रकल्प जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर प्रकल्प स्टार्ट टू एंड जेव्हा तुम्ही लिहिता तर त्या प्रत्येक पेजला तुम्ही काय करायचे आहे, क्रमांक द्यायचे आहेत. आणि क्रमांक दिल्यानंतर प्रस्तावनेच्या आधीचा जो पेज असतो तिथे तुम्हाला अनुक्रमणिका लिहायची आहे आणि अनुक्रमणिका ही प्रकल्प पूर्ण झाल्यावर लिहायची असते. आणि मुख्य मुद्दे ह्या अनुक्रमणिकेमध्ये तुम्हाला काय करायचे आहेत, दाखवायचे आहेत आणि त्याचा पृष्ठ क्रमांक लिहायचा आहे. तर अनुक्रमणिका हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर लिहायला घ्यायची आणि त्यानुसार महत्त्वाचे मुद्दे हे नवीन पेजवर लिहून त्या ज्या पेज क्रमांकावर ते लिहिलेले आहेत तो पेज क्रमांक आणि मुद्दे आपल्याला अनुक्रमणिकेमध्ये लिहायचे आहेत. प्रकल्पामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे संदर्भसूची. म्हणजे आपण जी माहिती मिळवलेली आहे ती माहिती आपण कुठून मिळवली त्याचा संदर्भ या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे, तर ते आपण संदर्भसूचीमध्ये देतो. तुम्ही तुमच्या महाविद्यालयामध्ये ग्रंथालयामध्ये उपलब्ध असलेले आर्थिक विचारांचा इतिहास नावाचं पुस्तक, मग ते कुठल्या लेखकांचं असेल, ते पुस्तकाचं नाव, त्या लेखकांचं नाव, त्याचे प्रकाशन लिहिणं गरजेचं असतं. त्यानंतर आता ही जी माहिती मिळवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ही मी विकिपीडिया म्हणजे आपण कुठून मिळवलेली आहे त्या साईटचं मी इथे नाव लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरील माहिती दादाभाई नौरोजी यांच्या म्हणजे हे ज्या लिंक आहेत त्या 5 लिंक मी इथे देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या प्रकल्पामध्ये लिहू शकता किंवा तुम्ही तुमच्या महाविद्यालयात उपलब्ध असलेल्या म्हणजे प्रकल्पाची माहिती तुम्ही कुठल्या पुस्तकातून घेतली त्या पुस्तकांचं नाव देखील तुम्ही याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर ऋणनिर्देशांक. आता ऋणनिर्देशन किंवा ऋणनिर्देशांक म्हणजेच काय, तर हा प्रकल्प तयार करण्यासाठी म्हणजे समजा मला प्रकल्प दिलेला आहे, आता तो प्रकल्प मला कोणी दिला, कशा पद्धतीने दिला, तर मला तो माझ्या शिक्षकांनी दिला, माझ्या वर्ग शिक्षकांनी, माझ्या अर्थशास्त्र विषयाच्या प्राध्यापकांनी मला हा विषय दिला. मग ते लिहायचं तिथे. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी मला अनेक व्यक्तींचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. सर्वप्रथम माझे अर्थशास्त्राचे प्राध्यापक यांचे मी मनपूर्वक ऋणी आहे. त्यांनी विषय निवडीपासून ते संदर्भ साहित्य कसे मिळवायचे, प्रकल्पात मुद्दे कसे मांडायचे व लेखन कसे करायचे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच माझे मित्रमैत्रिणी यांनी वेळोवेळी सूचना देऊन व मला मदत करून मला प्रोत्साहन दिले. माझ्या कुटुंबियांनी अभ्यासासाठी आवश्यक वातावरण निर्माण करून मला सातत्याने पाठिंबा दिला. याशिवाय महाविद्यालयाच्या ग्रंथालय प्रयोगशाळेतील सुविधा व कर्मचाऱ्यांचे सहकार्य यामुळे माहिती संकलन व प्रकल्प सुलभ झाले. या सर्वांच्या अमूल्य मदतीमुळेच हा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकला. म्हणून मी या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला प्रकल्प इथे संपतो. आलं लक्षामध्ये? तर ज्या विद्यार्थ्याने मला हा व्हिडिओ तयार करण्यासाठी म्हणजे सांगितलं तर त्याने नक्कीच आपल्या या व्हिडिओला कमेंट करा आणि इतरांना देखील हा प्रकल्प आवडला असल्यास तुम्ही तो लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांनाही तुमच्यासारखे उत्तम मार्क्स मिळतील आणि त्यांच्या ज्ञानामध्ये वाढ होईल. शक्य झाल्यास आपल्या या Deep Economics चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला असेच अजून छान पद्धतीने व्हिडिओ तयार करण्यासाठी कमेंट करा. Thank you.